जनता पार्टी या हिंदूच्या नावाखाली एक वेगळा अजेंडा राबवत होती. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे नारे भारतीय जनता पार्टीचे होते, हे हिंदू म्हणून नव्हते. तुम्ही इथं सगळ्यांना हिंदू म्हणून एकत्र यायला आवाहन केलं होतं, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बोलवलेलं नव्हतं. मग तुम्हाला जर हेच करायचं होतं तर तुम्ही फक्त भाजपचे लोक बोलवायचे, हिंदू म्हणून कशाला बोलवलं कोणाला? मग हिंदूला बोलवलं होतं तर तुम्ही त्या ठिकाणी ह्या गोष्टी करायला नको होत्या. आणि बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आणि जेव्हा परभणीमध्ये दंगल सुरू झाली तर तेव्हा एक बी सेफ व्हायला पुढे आला नाही. मग कुठे गेले सेफ वाले परभणीतले सगळे? अरे बोलायला सोपं असतंय, निभावताना लई त्रास होत असतंय, कळालं का? पहिले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी असलेल्या संविधानाची जी काही विटंबना झाली त्या घटनेचा पहिले निषेध करतो. हा पूर्ण परभणीकरांनीच नाही तर देशातल्या किंवा जगातल्या बाबासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं या घटनेचा निषेध केला, यामध्ये कुठलाही दुमत असायचं कारण नाही. परंतु ही घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी आहे. आता तो घटना करणारा कोण आहे, कसा आहे, हे आता तपासाचा भाग आहे. त्यामुळे हा गोष्टीचा तपास व्यवस्थित झाला पाहिजे. ही ज्यांनी घटना केली आहे त्यापेक्षा या घटनेच्या मागे कोणी आणखीन वेगळा आहे का हे बघणं काळाची गरज आहे. कारण असा एखादा माणूस येतो आणि डायरेक्ट संविधानाचीच तोडफोड करतो, असं कसं होऊ शकतं? रस्त्यामध्ये इतके अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, दुकानं आहेत, घरं आहेत, ऑटोवाला आहे, कारवाला आहे, हे आहे ते, कोणालाच काय म्हणत नाही, डायरेक्ट तिथंच कसा येतो? हा विषय महत्वाचा आहे. आणि त्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवली, रात्रीनंतर सगळे जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने येऊन, समाजातल्या सगळ्या लोकांनी येऊन या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला, सगळ्याला शांततेचं आवाहन केलं. दुसऱ्या दिवशी बंदचं आवाहन स्वीकारलं, सगळ्या व्यापाऱ्यांनी बंदमध्ये सहभागी होण्याचं ठरवलं. त्यानंतर काही युवक, काही महिला, काही युवती ह्या ज्या काही भावना विवश झाल्या.